मुंबईची उपनगरीय रेल्वे ही केवळ वाहतुकीचे साधन नाही, तर शहराच्या जगण्याची जीवनरेषा आहे. मात्र याच जीवनरेषेवर दरवर्षी शेकडो प्रवासी आपला जीव गमावत आहेत. रेल्वे ट्रॅक ओलांडणे आणि लोकल पकडण्यासाठी फेन्सिंगवरून उड्या मारणे या बेकायदेशीर आणि धोकादायक सवयींमुळे होणारे अपघात ही मुंबईसाठी दीर्घकाळापासूनची गंभीर समस्या आहे. या पार्श्वभूमीवर पश्चिम रेल्वेने कुंपणांवर औद्योगिक ग्रीस लावण्याचा घेतलेला निर्णय वेगळा, काहीसा अनोखा, पण विचार करायला लावणारा आहे. चर्चगेट ते विरार या साठ किलोमीटरच्या मार्गावर एकोणतीस स्थानकांवर हा प्रयोग राबवला जात आहे. आकडेच या समस्येची भीषणता सांगतात. दोन हजार पंचवीसमध्ये ट्रॅक ओलांडण्याच्या एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव घटनात एक हजार त्रेसष्ट मृत्यू झाले. इतक्या मोठ्या जीवितहानीनंतर कोणताही उपाय स्वीकारताना परंपरागत असायलाच हवा अशी अट ठेवणे गैर ठरेल. ग्रीस लावल्यामुळे फेन्सिंगवर चढणे कठीण होईल, कपडे मळतील, हात घाण होतील ही भीतीच अनेकांना परावृत्त करू शकते. तरीही हा उपाय अंतिम नाही हे मान्य करावेच लागेल. गर्दीमुळे प्रवाशांना वेळ वाचवण्यासाठी ट्रॅक ओलांडण्याचा मोह होतो. स्थानकांवरील अपुरी पादचारी पूल व्यवस्था, अरुंद जिने, तिकीट काउंटरवरील रांगा आणि वेळेचा ताण या मूळ कारणांवर उपाय केल्याशिवाय केवळ ग्रीस लावून शिस्त येणार नाही. जनजागृती, कठोर अंमलबजावणी आणि पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा या सगळ्यांचा एकत्रित प्रयत्न गरजेचा आहे. ग्रीस हा तात्पुरता प्रतिबंध ठरू शकतो, पण प्रवाशांचे प्राण वाचवायचे असतील तर व्यवस्थेतील घसरण थांबवण्यासाठी अधिक खोल आणि मानवी उपायांची आवश्यकता आहे.